नमस्कार, Thane Liveमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो शहापूर तालुक्यातील तमाम युवक आज शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश करत आहेत. मोठ्या प्रमाणात शहापूर तालुक्यातील हे युवक असतील, वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकारी असतील, आज शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश करत आहेत. आणि आपण बघू शकतो पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. शहापूर तालुक्यामध्ये शिवसेना वाढविण्यासाठी, शिवसेनेचं कार्य शहापूर तालुक्यातील प्रत्येक गावापर्यंत पोहोचविण्यासाठी निलेश सांबरे सर कार्य करत असतात. आणि आता आपण बघू शकतो त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तमाम शहापूर तालुक्यातील हा युवा वर्ग मोठ्या प्रमाणात शिवसेनेसोबत जोडला जातोय. आणि शिवसेनेमध्ये आपण बघू शकतो जेव्हापासून निलेश सांबरे सर यांनी प्रवेश केलेला आहे तेव्हापासून त्या संपूर्ण तालुक्यातील
सगळ्यांना माझा नमस्कार. सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. या आपल्या छोट्या खाणी सभेसाठी उपस्थित आदरणीय आपले उपनेते, जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सांबरे साहेब, शिवसेनेचे आपले तालुका अध्यक्ष आदरणीय वेखंडे साहेब, दिनेश दादा, हरीश दादा असेल, धीरज भाऊ असतील, वेखंडे दादा आणि आमचे आदरणीय बाबा, उपस्थित सर्वच पत्रकार आणि सर्वच आपण पंचक्रोशीतून तालुक्यातून आलेले सर्वच आपणवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते. 2 दिवसापूर्वी माझा असेल किंवा आपले वीर साहेब असतील, आमचा सगळ्यांचा आपणवर विश्वास, आदरणीय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही निस्वार्थपणे प्रवेश केलेला आहे. मला आपल्याला एक सांगायचं आहे, आतापर्यंत आदरणीय दिघे साहेबांचे जे विचार आहेत त्याच विचारावर आपली जिजाऊ चालते.
गोरगरिबांना न्याय देणं, शिक्षण, आरोग्य याच्यावर काम करणं, हे काम महाराष्ट्राला एक नवी दिशा देण्याचं काम दिघे साहेबांनी केलं आणि त्याच दिशेने आपली जिजाऊ चालते. जर जिजाऊ आणि दिघे साहेबांचे विचार एकत्र आले तर नक्कीच आपल्यांना जे तळागाळातले असतील त्यांचे अडचणी सुटल्याशिवाय राहणार नाही. मला आपल्या कार्यकर्त्यांना एक सांगायचं आहे, आता गेले काही दिवसातच ठाणे जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थेचं बिगुल वाजणार आहे आणि मी जिल्हा परिषद सदस्य होती, त्याच्यामुळे थोडासा का होईना माझ्या पाठीशी अनुभव आहे. जर कार्यकर्त्यांना बळ द्यायचं असेल तर आपली ताकद ही स्थानिक स्वराज्य संस्थेत लावली पाहिजे. कार्यकर्त्यांना संघटन बांधायचं असेल तर त्यासाठी आपण दिवस रात्र मेहनत आत्तापासून करा, म्हणजे आपल्याला त्याची गोड फळं डिसेंबर जानेवारीपर्यंत चाखायला मिळतील. जास्त काही मी बोलत नाही, आपणचे विचार ऐकण्याची सर्वांनाच उत्सुकता आहे. मी माझे दोन शब्द आटोपते घेते. जय हिंद, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
नमस्कार सगळ्यांना, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपतींना विनम्र अभिवादन करून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन. आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज तुमच्या आमच्या सर्वांचं लाडकं या ठिकाणी नेतृत्व आज पूर्ण कोकणामध्ये ज्यांनी अगदी तळागाळातील क्षेत्रामध्ये काम करण्याचा ज्यांनी आज वसा उचललेला आहे, आता जेवढ्या ताई बोलल्या की दिघे साहेबांचा वसा करत त्याच्याही पुढे दोन पावलं पुढे जाऊन आज आप्पा काम करतायत, ते तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके आप्पा निलेश आप्पा सांबरे. या ठिकाणी उपस्थित सर्व जिजाऊचे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे असतील, ताई असतील, चंदेमामा आहेत आणि सर्व पदाधिकारी सर्वांना पुन्हा एकदा जय महाराष्ट्र. आज आपण पाहतोय की आप्पा आल्यापासून अगदी मनापासून बोलतोय की शिवसेनेमध्ये विशेष करून आपल्या शहापूर तालुक्यामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालेलं आहे. प्रत्येकाच्या मनात, शिवसैनिकाच्या मनात सुद्धा आप्पा आल्यामुळे एक प्रेरणा आणि ऊर्जा निर्माण झालेली आहे. आणि आज आपण पाहतोय की आप्पा आल्यापासून आपल्या शहापूर तालुक्यामध्ये जो प्रवेशाचा ओघ आहे त्याचा दुपटीने वेग वाढलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणूनच आगामी येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी आपली वाटचाल आपण सुरू करणार आहोत. आजही या ठिकाणी आप्पा आलेत, आप्पांनी त्या ठिकाणी बरीच मंडळी आज आप्पांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेमध्ये आज प्रवेश करणार आहेत. मी पुन्हा एकदा बाळासाहेब आणि दिघे साहेबांचे विचार घेऊन जी व्यक्तिमत्व आपल्यासोबत आज चाललेली आहे, आपल्या पूर्ण कोकण पट्ट्यात नव्हे तर महाराष्ट्र राज्यात, त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून आप्पा सांगतील त्या पद्धतीने या पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये आपण काम करणार आहोत.
सॉरी.
त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण या ठिकाणी आलात. मी शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने आपलं शिवसेना परिवारामध्ये आपलं सर्वांचं मी या ठिकाणी निश्चितच स्वागत करतोय आणि माझे दोन शब्द संपवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद वेखंडे साहेब. शिवसेनेची विचारधारा ही सातत्यानं सामाजिकतेची नाळ जोडत असलेली असल्यानं मी मगाशीच म्हटलं की या ठाणे पालघरमधनं जे सामाजिकतेचं वादळ निघालं आणि बघता बघता अवघा कोकण ज्यांनी पादाक्रांत केला आणि जनमानसाच्या हृदयावर अधिराज्य गाजवताना वेखंडे साहेब, राजकारणात आल्यानंतर, सत्तेच्या पदावर बसल्यानंतर सत्तेच्या वापरानं लोकांना आपलेशी करणारी अनेक राजकारणी माणसं या महाराष्ट्राच्या 70, 60, 80 वर्षांच्या इतिहासात आपण पाहिली आहेत. पण कोणत्याही पक्षाचा वशिला नसताना, कोणत्याही पक्षाचं निशाण नसताना आणि कोणताही नेता पाठीशी नसताना शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलेला जनसामान्यांचा कैवारी म्हणून आम्ही सांबरे साहेबांकडे पाहत राहिलो. आणि आज पहिल्यांदा असं झालं असेल, एखाद्या संघटनेच्या साम्राज्य दिशानं राजकारणाचा प्रवाह निवडावा आणि संघटनेतनं त्याला विरोध व्हावा ही महाराष्ट्राची परंपरा अनेकांनी पाहिली आहे. पण ज्या क्षणाला प्रत्येक जिजाऊच्या कार्यकर्त्यांच्या समोर माननीय सांबरे साहेबांनी भाईंवर म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, शिवसेनेचा धनुष्यबाण उचलला, त्या क्षणाला जिजाऊच्या कार्यकर्त्यांनी अधिकृत प्रवेश न करता देखील सांबरे साहेबांना बळ द्यायचं, जिजाऊला बळ द्यायचं आणि त्याच्या रूपानं शिवसेनेचं भगव्या महाराष्ट्राचं स्वप्न साकार करायचं, हा विचार खऱ्या अर्थानं आपल्या अंतःकरणामध्ये प्रज्वलित केला. आपल्या सगळ्यांच्या संमतीनं गेल्या 17 वर्षांपासून आमच्यासाठी, आमच्या मनातील आमचा कैवारी, आमचे लोकनेते आणि शिवसेना पक्षाचे नवनिर्वाचित उपनेते, आपल्या जिजाऊ संघटनेचे संस्थापक, जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक माननीय आप्पांना मी विनंती करतो की उपस्थितांशी आपण संवाद साधावा.
आजच्या शहापूर येथील छोटेखानी आपल्या प्रवेश प्रक्रियेसाठी उपस्थित असलेले या तालुक्याचे तालुका प्रमुख, शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय वेखंडे दादा, नुकताच प्रवेश केलेला रंजनाताई उघडा बाबा, या तालुक्याचे जिजाऊचे तालुका प्रमुख दिनेशजी निमचे, उपस्थित सर्व बंधू भगिनी सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. आपल्याला कल्पना आहे का 12 जूनला माझा पक्षप्रवेश झाल्यानंतर जे दोन्ही जिल्ह्यामध्ये हे आगतांडव म्हणजे तुमच्या आमचे कार्यकर्त्याची कामाची पोचपावती आहे. त्या उगाच पत्रकार परिषदा होतात, आंदोलनं होतात, उपोषणं होतात, काय काय सुरू झालेलं आहे. या कुठल्याही गोष्टीला आपल्याला आता भीक घालायची गरज नाही, कारण आपल्याबरोबर शिवसेना सरकार या राज्यातला सर्वात 2 नंबरचा पक्ष आपल्याबरोबर आहे. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब सावलीसारखे आपल्यासोबत आहेत, शेवटचा शिवसैनिकही आपल्यासोबत आहे. आपण कधी चुकीची कामं केली नाही, चुकीचे करणार नाही.
आपल्याला माहिती आहे का स्थानिक स्वराज्य संस्था आलेल्या आहेत. या शहापूर तालुक्याने जवळजवळ 74,000 मताधिक्य जिजाऊच्या म्हणजे माझ्या पारड्यात लोकसभेला टाकलं होतं. रंजनाच्या पारड्यामध्ये पण 48,000 मताधिक्य पाडलं होतं. आणि शिवसेना आणि जिजाऊ एकच काम करत होती. त्या लोकांच्या पोलीस स्टेशनच्या भानगडी असतील, तहसील ऑफिस असेल, पंचायत समिती असेल, शैक्षणिक आरोग्याचं काम करत होते. आता एकाच रथाची दोन चाकं ही सोबत येऊन चालायला लागल्यानंतर बऱ्याच जणांच्या पोटात दुखायला सुरुवात झालेली आहे. या पोटदुखीला काही इलाज नाही, कारण ग्रामीण भागामध्ये शिवसेना आणि जिजाऊ हा दोनच पक्ष ठाणे पालघर जिल्ह्यातच नव्हे तर अगदी सिंधुदुर्गाच्या शेवटच्या गावापर्यंत दोनच पक्ष चालतात, कारण इतर पक्षांना मतदार मान्यच करायला तयार नाही. हा इतिहास आहे, त्यामुळे काळजी करू नका. आपण प्रत्येकाने सोशल मीडियाद्वारे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे रोजचे कार्यक्रम येतात, ते कार्यक्रम जनमानसापर्यंत पोहोचवले पाहिजेत. पक्षाचे कार्यक्रम असतात ते पोहोचवले पाहिजेत. आरोग्याच्या बाबत आपलं इथे हॉस्पिटल आहे, जनमानसापर्यंत पोहोचण्यासाठी दररोज एक व्हिडिओ येते, ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे का आपल्या कुठल्याही बांधवाला, भगिनीला का खाजगी रुग्णालयामध्ये जाऊन लाखो रुपये देता कामा नये. त्याचबरोबर जिजाऊ गेल्या 17 वर्षापासून सुरू असलेलं शिक्षणावर काम हेही आपल्याला जनमानसाच्या शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला पोहोचवायचे. अनेक लोकांना आपल्या पक्षातही पोटदुखी सुरू झाल्यानं त्यांचं चालू झालंय काय त्यांचं जिजाऊ जिजाऊ करतील. अरे जिजाऊ ही छत्रपती शिवाजी महाराजांची माता आहे आणि जिजाऊ जन्माला आल्या म्हणून छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले म्हणून शिवसेना जन्माला आली, बरोबर ना व्यंकटेश्वर? त्यामुळे आपण सर्वजण एकाच मायेचे लेकरू आहोत. उगाच आपण आपण काम कुठलं करायचं नाही आणि याच्या त्याच्याकडे बोटं दाखवायची. जिजाऊ संघटना किंवा जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था कुठलंही राजकीय काम करणार नाही. राजकीय काम हे शिवसेना या पक्षाच्या नावानेच केलं जाईल, एवढं या प्रसंगी आपल्याला सर्वांना सांगतो. जे कोणी पोटदुखी त्यांनाही सांगतोय की बाबा आम्ही सकाळी 5 वाजता उठणारी माणसं आहेत, सकाळी 7 वाजल्यापासून काम करतो, 10 वाजेपर्यंत आमच्या पोटाचं काम, आम्ही व्यवसायाचं काम करतो. 10 वाजल्यापासून रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही संपूर्ण जिजाऊ परिवारातील प्रत्येक व्यक्ती हा शिवसेना या पक्षासाठीच काम करत होता आणि करत राहील गेल्या 12 जूनपासून, एवढं आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतोय. शिवसेना चे प्रमुख नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. किंवा इतिहासाने दाखवून दिलेले की या शिवसेना या पक्षामध्ये काम करणाऱ्या माणसालाच किंमत मिळते. कानात कानात जाऊन कोणाच्या ना कोणाच्या वाचून बोलणाऱ्या माणसाला कुठेही किंमत मिळत नाही किंवा कामचुकार माणसाला किंमत मिळत नाही. हे गेल्या 2022ला आपण बघितलेलं आहे.
त्यामुळे प्रत्येकाने आपण काम करा. जे जे काम करतील त्यांना पंचायत समिती आहेत, ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, तिथे तिथे संधी देण्यासाठी आपण 100% प्रयत्नशील असू. कारण नवीन लोकांना आता उमेदवारी देण्याचा पक्षाचे ध्येय धोरण आहेत का 25 ते 35 पर्यंतच आपण जिल्हा परिषद पंचायत समितीला जास्तीत जास्त उमेदवार देऊ का ते पुढे तरुण रक्त हे पुढे कामाला लागेल का 40 पर्यंत. त्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न करूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून उद्या वह्या वाटप प्रत्येक गाव टू गाव सुरू आहे, तिथल्या आपापल्या ग्रामपंचायतमध्ये वह्या वाटप आल्यानंतर जास्तीत जास्त लोकांनी तिथे सहभागी व्हा, लोकांशी संपर्क वाढवा. वैद्यकीय सुविधा असेल, शैक्षणिक असतील, तहसील ऑफिस असेल, पंचायत समिती असेल, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एक आपले नेते आहेत, त्यामुळे कुठल्याही कार्यालयामध्ये जा आणि शिवसेनेचा कार्यकर्ता आहे म्हणून तुम्ही सांगा, 100% आपलं काम त्या अधिकाऱ्याला करावं लागेल. आपण नेलेलं कार्यकर्त्याचं काम हे 100% करावं लागेल, हा आपल्याला सगळ्यांना विश्वास देतो. आता प्रवेश घ्यायचा आहे तर एकेकाने लाईन लावा, पटापट पटापट प्रवेश घेऊन टाकू. आणि आपण जो शिवसेनेवर विश्वास दाखवला, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांवर दाखवला, माझ्यावर दाखवला, या विश्वासाला कधीही तडा जाणार नाही, हा आपल्याला सर्वांना शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाप्पा. आज माननीय सांबरे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्या शिवसेना परिवारात अधिकृत प्रवेश करणार दळखणमधनं
पाटील पाटील दिनेश सर पाटील बाबू. मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो शहापूर तालुक्यातील हे युवक आज शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश करत आहेत.
सगळ्यात पहिल्यांदा माननीय आप्पांच्या माध्यमातून यंदाच्या 2024-25च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून शहापूर विधानसभेची निवडणूक लढवलेली होती. ते यशवंतजी वाघ साहेब आज आपल्या नेतृत्वाखाली शिवसेना परिवारात जाहीर प्रवेश करतायत.
या वाघ
या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये यशवंतजी वाघ यांचा आपण शिवसेना पक्षामध्ये ते प्रवेश करत आहोत.
चला घे बरोबर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपतालुका प्रमुख प्रवीणजी सरखोत आज आपल्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करतात.
या प्रवीणजी, काय काळजी करू नका, कुठलीही अडचण आला
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात निखिल सावंत, बाळू मेंगाळ, सकरू भला, नवसू भला, रामा कलचिडा आणि रामदास कलचिडा.
दिनेश पण बोलत होता तू पण घेणार ना? हा मला समजलं लोक बोलले मग अशी
काय आता
या हे सर भिवंडीला सांगितलं बरं सर. हा
जिजाऊचा अध्यक्ष कोण राहील?
तिथं सामाजिक काम करतच राहील मी काय सांगितलं.
तुमच्या सोबत काय
या भाऊ आहे.
निवृत्तीने तेव्हा
आप्पा हे सगळी माणसं आपल्या खर्डी विभागातून आपले जांभळी ग्रामपंचायतीचे सरपंच अशोकदादा वीर यांच्या नेतृत्वाखाली तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हा प्रवेश केला जातो.
या अशोकजी,
एकदा जोरदार टाळ्या अशोकदादांसाठी. बाळूदादा वरकुटे, बाळूदादा वरकुटे,
या दादा
इकडे बघा, इकडे बघा समोर.
विविध पक्षातील पदाधिकारी आपण बघू शकतो. शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश करत आहेत आणि शहापूर तालुक्यामध्ये आपण पाहू शकतो शिवसेना आणखीन वाढणार आहे, शिवसेनेला आणखीन बळ मिळणार आहे आणि मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळतो.
चला या विवेकजी, विवेक गोदडे, दीपक मामा
या, चला पटापट. विवेक ये ना बसला.
ईश्वर किरपण, रोहित मेंगा, रोहित मेंगा या.
या
छत्रपती शिवाजी महाराज की जय. सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
या. नमस्कार,
आशिष दादा भोई,
चांगलं काम करू आपण.
विनोद निपुर्ले, विनोद निपुर्ले, जनार्दन दादा बेरे, मोहनजी वेखंडे,
अभिनंदन,
जनार्दन बेरे, जनार्दन बेरे या.
अभिनंदन. आसनगावला आपण सभा घेणार, सभेचा प्रवेश करून टाकायला.
मोठ्या प्रमाणात शहापूर तालुक्यातील हा तरुण वर्ग आपण बघू शकतो शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतोय आणि शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होताना आपल्याला पाहायला मिळतो.
जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण अरे युवक जे आहेत ते शिवसेनेच्या कार्याने प्रेरित होऊन आपण पाहू शकतो. आज शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा संपूर्ण युवा वर्ग मोठ्या प्रमाणात शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश करत आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण पाहू शकतो शहापूर तालुक्यातील हे संपूर्ण तरुण वर्ग
उभे राहा सर्व.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की शिवसेना, शिवसेना, सांबरे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मोठ्या प्रमाणात शिवसेनेत प्रवेश
सांबरे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
सर, आज मोठ्या प्रमाणात शहापूर तालुक्यातील युवकांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. तुमच्या कार्याने ते प्रेरित होत आहेत, काय करायचं?
मागच्याच आठवड्यामध्ये जिल्हा प्रमुखांच्या नेतृत्वाखाली मोठे प्रवेश झाले होते आघाई गटातले. आज खर्डी गटातले, जिल्हा परिषद गटातले लोकांचा प्रवेश झालेला आहे. कार्यकर्त्यांना माहिती आहे की शहापूरच्या तालुक्यातील प्रत्येक गोरगरिबाला माहिती आहे की काय कोण काम करतं. शिवसेना आणि जिजाऊ एकच काम करत होती. आता दोन्ही चाकं एका गाडीला खेचायला लागल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश वाढलेले आहेत आणि जनमानसाचा, ग्रामीण माणसा भागातील लोकांचा विश्वास हा शिवसेना आणि जिजाऊ या दोनच पक्षावर असल्याने मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश होत आहेत. आणि आनंद आहे का सगळे तरुण मंडळी का आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेले का तरुणांना आपल्याला राजकारणात आणायचं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शहापूर तालुक्यात 25च्या घरातले तरुण मंडळी प्रवेश करतात. कारण शेवटी तरुणांनी ठरवलं ते देश चालवू शकतात. शहापूर तालुका तर 100% चालवणारच. आणि आम्हाला खात्री आहे कुणी किती वल्गना केल्या, कुणी किती बातम्या लावल्या, किती काय लागलं तरीसुद्धा जिल्हा परिषदच्या सर्वच्या सर्व सीट निवडून आणण्याची ताकद शिवसेना आणि जिजाऊमध्ये आहे. आणि जिजाऊ पूर्णपणे आता शिवसेनेच्याच बरोबर असल्याने संपूर्ण तालुक्यातून सर्वात जास्त मतं घेऊन आमचे उमेदवार सर्व निवडून येतील स्थानिक स्वराज्य संस्थेला, याबाबत पूर्ण विश्वास आहे. कारण लोकनेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामावरती विश्वास आहे, माझ्या कामावरती विश्वास आहे. असं कुठे बघितलं आहे का ज्यांनी निवडून आलेलं त्यांनी रुग्णालय चालू नव्हते केले, आपलं रुग्णालय सुरू आहे. या शहापूरमध्ये 4-4 3-3 CBSE शाळा आहेत, 5 वाचनालय, स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत, पोलीस भरती केंद्र आहेत, कॉम्प्युटर क्लासेस आहेत. या सर्व गोष्टीचा, सामाजिक गोष्टीचा असा कुठला गाव नाही का जिथला विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागलेला नाही जिजाऊमार्फत. कुठला गावातला विद्यार्थी नाही का ज्याच्याकडे वही जिजाऊची पोहोचलेली नाही, का कुठलं घर नाही या बाबांसारखं का जिथे आजोबाच्या डोळ्याला चष्मा जिजाऊचा नाही की शस्त्र नाही करण्यात आलेली. त्यामुळे या सामाजिक काम आणि शिवसेना या पक्षामुळं सर्वचे सर्व लोक शिवसेना पक्षात प्रवेश करतात. खूप लोक त्या प्रवेशासाठी वेटिंगला आहेत. सर्वांचा प्रवेश थोड्या थोड्या टप्प्याने घेतला जाईल.
सर, सांबरे साहेबांनी पक्षप्रवेश केला, त्याच्यानंतर शिवसेना जी आहे ती आणखीन मजबूत होते, घराघरापर्यंत शिवसेना पोहोचते. आज मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश झालेला आहे.
आज सांबरे साहेबांनी संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सामाजिक कार्य उभं केलेलं आहे त्या कार्याची अगदी तळागाळामध्ये प्रत्येक जनसामान्यांना त्याची माहिती आहे आणि असं एक नेतृत्व, सामाजिक काम करणारं नेतृत्व, दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल चालणारं एक नेतृत्व आज शिवसेनेमध्ये दाखल झालेलं आहे आणि त्यामुळे संपूर्ण शहापूर तालुक्यातील शिवसेनेमध्ये अगदी नवचैतन्य निर्माण झालेलं आहे आणि त्यांच्यामुळे शिवसैनिकांना प्रेरणा मिळाली आणि आज आम्ही दुपटीने या ठिकाणी या तालुक्यामध्ये पक्षाचं आणि संघटनेचं काम निश्चितपणे करणार आहोत.
नक्कीच आपण पाहिलं, शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हजारो युवकांनी आपण बघू शकतो शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे आणि शिवसेना संघटना प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण बघू शकतो निलेश सांबरे सर मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या कामाने प्रेरित होऊन, जिजाऊच्या कामाने प्रेरित होऊन मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग आज शिवसेनेसोबत जोडला जात आहे. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच Thane Liveला फॉलो करा. नमस्कार.